या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunnisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, Solapur. सोलापुरातील सालारचा ब्रँड दोन जिल्ह्यातून तडीपार. इसम नामे इलियास उर्फ ब्रँड अजीज सालार, वय 32 वर्षे, राहणार मक्का मशिदीच्या पाठीमागे, बेगमपेठ, Solapur याच्या विरुद्ध सन 2016, 2018, 2021 व सन 2025 या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, सामान्य नागरिकांना मारहाण व दमदाटी करून दहशत निर्माण करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ व ब अन्वयीचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2433/2025 दिनांक 9/9/2025 अन्वये इसम नामे इलियास उर्फ ब्रँड अजीज सालार, वय 32 वर्षे, राहणार मक्का मशिदीच्या पाठीमागे, बेगमपेठ, Solapur या Solapur व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an